हिंजवडीमध्ये घडलेल्या टेम्पो ट्रॅव्हल जळीतकांड प्रकरणामध्ये नवनवीन धक्कादायक तपशील हाती येत आहेत. एकीकडे पगार न दिल्याच्या रागामधनं ड्रायव्हरने हे हत्याकांड घडवल्याची माहिती police तपासामध्ये उघड झाली आहे, तर दुसरीकडे बस चालकाला या प्रकरणामध्ये गोवण्यात येत असल्याचा आक्षेप बस चालकाच्या कुटुंबियांनी घेतलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये काय नवा ट्विस्ट आलाय आपण बघूया. हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हल जळीतकांडात नवीन धक्कादायक तपशील. आगीसाठी एक लिटर बेन्झीनचा वापर, आणखी चार लिटर बेन्झीनची चोरी. बस चालकाला दिवाळीचा पगार दिला, कंपनी मालकाचा दावा. बस चालकाला नाहक गोवण्यात येत आहे, कुटुंबियांचा आरोप. हिंजवडीमधील टेम्पो ट्रॅव्हलर जळीतकांडात vyuma ग्राफिक्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पाच जण सुदैवानं बचावले. दिवाळीचा पगार दिला नाही आणि कंपनीमधील इतर कर्मचाऱ्यांकडनं छळ होत असल्यामुळे बस चालक जनार्दन हंबर्डीकरनं बदला घेण्याच्या उद्देशानं टेम्पो ट्रॅव्हलर पेटवून दिली. police तपासामध्ये त्यानं स्वतःच तशी कबुली दिली आहे, पण कंपनी मालक नितीन शहा यांनी पगार थकवल्याच्या आरोपाचा इन्कार केलाय.
police का इन्वेस्टिगेशन चल रहा है, हम police के साथ फुल कोऑपरेशन दे रहे हैं और जो भी इंजर्ड है उनको हम मेडिकल हेल्प हेल्प कर रहे हैं. उसका कुछ भी सैलरी पेंडिंग नहीं है. हमने अ, उसको टाइम टू टाइम उसको पूरा सैलरी दिया है, उसका बिल्कुल सैलरी पेंडिंग
ठीक है.
जो चोरी हुआ था उसके बारे में सर डिटेल बता सकते हैं?
नहीं, वो वो कुछ मालूम नहीं. मैं आगे police के साथ कोऑपरेट कर रहा हूँ.
इतकंच नाही तर बस पेटवण्यासाठी चालक हंबर्डीकरनं कंपनीमधूनच पाच लिटर बेन्झीन केमिकल चोरल्याचा आरोप केला जातोय. बस पेटवण्यासाठी त्यानं एक लिटर बेन्झीन वापरलं, उरलेलं चार लिटर बेन्झीन कुठे आहे याचा तपास आता police करतायत. तर दुसरीकडे कंपनीमधून किती लिटर बेन्झीन चोरीला गेलं याबाबत कल्पना नसल्याचं सांगत मालकानं काढता पाय घेतलाय.
बेन्झिन सोल्युशन हे ज्वालाग्राही आहे आणि ह्या प्रिंटिंग कंपन्यांमध्ये ते मशीन साफसफाई करता वापर होतो याचा.
किती घातक आहे?
आगीच्या संपर्कात आल्यानंतर याचा भडका उडतो आणि आग पसरते. याचा वापर कंपन्यांमध्ये होतो, तर बाहेर सामान्य लोकांना याचा, म्हणजे सामान्य लोकांना हे उपलब्ध होते की नाही आहे या संदर्भात अजून चौकशी चालू आहे. चौकशीमध्ये जे काय निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
नहीं, वो वो कुछ मालूम नहीं. Thank you.
Sir, आपका नाम बता दीजिए.
आपका नाम सर?
मेरा नाम नितिन शाह है. police इन्वेस्टिगेशन चल रहा है, मैं आगे police के साथ कोऑपरेट कर रहा हूँ. police आपको इन्फॉर्मेशन.
सर, एक लीटर बेंजीन चोरी गया था कि पांच लीटर बेंजीन चोरी हुआ? कितना benzene?
I am the company
Sir, benzene missing कितना है अपने कंपनी से?
वो मालूम नहीं.
या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सुभाष भोसले यांच्या कुटुंबियांनी सुद्धा vyuma कंपनीवर निष्काळजीपणाचा आरोप केलाय. कंपनीमधनं बेन्झीन चोरीला जातच कसं, या प्रकरणी कंपनीवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी विशाल भोसले यांनी केली आहे.
कारवाई तर ड्रायव्हरवरच झाली पाहिजे.
कंपनीवर?
कंपनीवर कारवाई होऊन करणार काय?
बर.
ड्रायव्हर कंपनीला दोषी धरतोय.
कारण कं ड्रायव्हर कंपनीला दोषी धरतो मान्य आहे, पण ड्राय कंपनी हे ती जे काही आतमध्ये केमिकल वगैरे ज्या वस्तू त्यांनी नेल्या त्याला कुणी साथ दिली, काय झालं, ह्या सुद्धा गोष्टी पुढे येणं महत्त्वाचं आहे.
हां. हां. बर.
तो स्वतः असं नेऊ शकत नाही.
बर.
दरम्यान या सगळ्या प्रकरणात टेम्पो ट्रॅव्हलर चालक जनार्दन हंबर्डीकरला नाहक गोवलं जात असल्याचा दावा हंबर्डीकरची बायको आणि भावानं केलाय.
बोनस नाही मिळाला, काय नाही मिळाला, पण माझं मी मिस्टरने तर मला असं काही सांगितलेलं नाही आहे की मला बोनस नाही मिळाला, काय नाही. मला जे दिवाळीला द्यायचे ते बरोबर आहे. समजा जर बोनस जर मला दिला, त्यांना दिला नसेल, तर मला दिवाळीला त्यांनी खर्चाला पैसे दिले नसते ना. आणि चपातीचं तर म्हणतात, तर कुठलीही बायको जर नवऱ्याला डायबिटीस असेल, नवरा जर सकाळी गोळी घेते घेतोय चहा नाश्त्याच्या अगोदर, तर कुठली बाई बिना गोळ्या नाश्त्याचं त्याला बाहेर पाठवू शकेल. ते आता मी सांगू शकत नाही कोण दोषी आहे काय ते, कारण का आपल्याला काही माहिती नाही आणि मी ते काही सांगू शकत नाही, पण बोललं जातं हे मात्र नक्की.
अ, मला असं म्हणायचं आहे की माझ्या भावाला निर्दोष असताना सुद्धा या प्रकरणात गोवलं जात आहे. आणि तो
काय नेमके आक्षेप आहेत तुमचे?
आक्षेप माझा असा आहे, जर ही लोकं बोलत आहेत की अ, क- प्रेसमधनं त्या माणसाने लिक्विडचा कॅन अ, हे केला, त्या प्रेसमध्ये अ, वेगवेगळ्या ठिकाणी सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे लावले, तिकडनं एक साधा कागदाची जी हे असते अ, पट्टी, तीसुद्धा बाहेर काढू शकत नाही. तिथे हा कॅन काढला, ठीक आहे, कॅन काढला तर कॅन काढत असताना त्यांनी त्याला का अडवलं नाही?
हिंजवडीमधील या जळीतकांडात नवनवे तपशील समोर येत आहेत. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी होणं त्यामुळे गरजेचं आहे. बस चालकाची नेमकी मानसिक अवस्था काय होती याचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. त्याचवेळी vyuma ग्राफिक्स कंपनीचा निष्काळजीपणा सुद्धा समोर आलाय. त्यामुळे कंपनीवर गुन्हा दाखल होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. तुषार झरेकर आणि बालाजी पोद्दारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.